Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अनोळखी महिलेचा कुजलेल्या अवस्थेत मृतदेह सापडला. सुरगाणा तालुक्यातील अंबाठा शिवारातील घटना. सुरगाणा तालुक्यातील अंबाठा शिवारात एका अनोळखी महिलेचा मृतदेह अत्यंत कुजलेल्या अवस्थेत आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. ही घटना शनिवारी भास्कर सुकर पवार यांच्या फॉरेस्ट प्लॉटमध्ये उघडकीस आली. खबऱ्यांच्या माहितीवरून सुरगाणा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद सुरगाणा पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. मृत महिलेचे वय अंदाजे वीस ते पंचवीस वर्ष दरम्यान असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. मात्र तिची ओळख अद्याप पटलेली नाही. मृत महिलेने अंगात काळ्या रंगाचा टॉप, फिकट खाकी रंगाची लेगीज आणि आकाशी रंगाची पांढऱ्या ठिपक्यांची ओढणी परिधान केली होती. उजव्या हातावर काळ्या पांढऱ्या रंगाचे मण्यांचे ब्रेसलेट होते. तिचे केस गळून गेलेले असून उंची अंदाजे साडेचार ते पाच फूट आहे आणि शरीरयष्टी मध्यम बांध्यांची आहे. विशेष म्हणजे सदर मृतदेह पायरीच्या झाडाच्या फांदीला ओढणीच्या साहाय्याने लटकलेल्या अवस्थेत आढळून आल्याने आत्महत्येचा प्राथमिक अंदाज पोलिसांकडून वर्तवण्यात येत आहे. मात्र अंतिम निष्कर्ष शवविच्छेदन अहवालानंतरच स्पष्ट होणार आहे. सध्या पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अंबादास बैरागी पुढील तपास करीत आहेत. दरम्यान संबंधित महिलेबाबत कुणालाही काही माहिती असल्यास त्यांनी तातडीने सुरगाणा पोलीस ठाणे संपर्क साधण्याचे आवाहन पोलीस उपनिरी पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांच्याकडून करण्यात आले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, बोरगाव, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.